मग पुन्हा जिल्ह्याचा कारभारही गेला, कृषी खातं त्यांच्याकडे गेलं. म्हणजे अक्षरशः मी हे रिपीट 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 वेळा शब्द वापरतोय की स्वतःचं मंत्रिपद, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे Dhananjay Munde साहेबांनी अक्षरशः भाड्याने Walmik Karad यांच्याकडे दिलं आणि मग Walmik Karad पाहिजे तसं चालवायला लागले. मकरंद अनासपुरेंची विहीर चोरीला गेली होती ना कायद्याच्या बोलामध्ये, तसं आमचा महाजनादेश चोरीला गेला. हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर शिवसेना गेली आणि ते जे सरकार स्थापन झालं त्या सरकारमध्ये Dhananjay Munde साहेब यांना मंत्रिपद मिळालं आणि ते पालकमंत्रीसुद्धा झाले बीड जिल्ह्याचे. त्यांना वेळ नव्हता का काय नव्हता, ते कोणत्या कामात गुंतलेले होते आम्हाला माहिती नाही. परंतु तिथपासून पुढं मी पाहिलं नंतर नंतर त्यांचे अत्यंत जवळचे मित्रसुद्धा बाजूला गेले आणि संपूर्ण कारभार जो आहे तो वाल्मिक कराडांच्या हातामध्ये गेला. आणि मग तो एकतर्फा मला जे हवं आहे तसं असं. मग आता ते नेमकं Dhananjay Munde साहेबांचं आणि त्यांचं काय नेमकं बोलणं होतं की बाबा तूच सगळं चालव, मला काय पाहायचं नाही, असं काय बॉन्डिंग होतं का काय आपल्याला काय कळालं नाही. परंतु हे करताना जनतेतून निवडून येताना लोकांच्या फार वेळा पाया पडावं लागतं, लोकांशी कॉन्टॅक्ट ठेवावं लागतं. परंतु हे असलं काही न करणारे एक साधारण उपनगराध्यक्ष का नगराध्यक्ष पदापर्यंत गेलेली व्यक्ती आणि त्याच्या हातात सगळंच तुम्ही सोपवलं, तिथपासून हे दादागिरी, गुंडगिरी, हे राख्याचे प्रकार, त्याच्यानंतर वाळूचे प्रकार, हम करे सो कायदा, आम्ही म्हणलं तरच अमक्याचे गुन्हा दाखल करून घ्यायचा वगैरे वगैरे प्रकार परळीमध्ये चालत होते. परळीच्या नंतर हे आता परत मध्ये सरकार ते गेलं, हे सरकार आलं. शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले. या कालावधीमध्ये हे लोक एक वर्षभर, 9 महिने वर्षभर पर शांत झाले. परत ते पावरमध्ये आले. पावरमध्ये येताना पुन्हा पालकमंत्रीपद आमच्या जिल्ह्याचं त्यांना देण्यात आलं आणि मग पुन्हा जिल्ह्याचा कारभारही गेला, कृषी खातं त्यांच्याकडे गेलं. म्हणजे अक्षरशः मी हे रिपीट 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 वेळा शब्द वापरतोय की स्वतःचं मंत्रिपद, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे Dhananjay Munde साहेबांनी अक्षरशः भाड्याने Walmik Karad यांच्याकडे दिलं आणि मग Walmik Karad पाहिजे तसं चालवायला लागले आणि मग त्यांची कार्यकक्षा वाढत गेली. अंबाजोगाई, केज आणि हे विंड पॉवरच्या कंपन्या इकडं आल्या, मग आमच्या पाटोदा तालुक्यापर्यंत त्यांचं कार्यक्षेत्र आलं.